MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
देशाच्या प्रगतीसाठी महायुतीचा विजय हाच योग्य पर्याय. राळेगाव येथील सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आवाहन. यवतमाळ लोकसभेची ही निवडणूक स्थानिक पातळीवरची नसून देशाचा नेता निवडण्याची आहे. पुढील 5 वर्षे देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याची ही निवडणूक आहे. देशाला विकासाच्या दिशेने गतीने नेणाऱ्या नेत्याची निवड करण्याची ही निवडणूक आहे. देशाच्या प्रगतीसाठी महायुतीचा विजय हाच योग्य पर्याय आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राळेगाव येथे यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या निवडणूक प्रचारसभेत ते रविवारला बोलत होते. यावेळी मंत्री उदय सामंत, आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, खासदार हेमंत पाटील, उमेदवार राजश्री पाटील यांच्यासह महायुतीचे सर्व आमदार, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, कळंब येथील चिंतामणी मंदिर आणि राळेगाव तालुक्यातील रावेरी येथील देशातील एकमेव सीतामातेच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच सुरू करू. अयोध्येत रामलल्लाचे मंदिर झाले, इकडे सीतामाईचे मंदिर झाले पाहिजे, काम हाती घ्या, अशा सूचना त्यांनी यावेळी अशोक उईके यांना दिल्या. यावेळी फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. त्यांचा मंदिरांशी फारसा संबंध नसताना ते रामसीता सोबत का नाही, असा प्रश्न विचारून संदिग्धता निर्माण करू शकतात. अयोध्येतील मंदिराबाबत त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला. मात्र बाल रामलल्लासोबत सीतामाई कशी असेल, हा साधा विचार त्यांच्या मनात आला नाही. हे म्हणजे माझ्या लहानपणीच्या फोटोत बायको का नाही म्हणून बायकोने नाराज व्हावे, असा प्रकार असल्याची टीका त्यांनी पवार यांच्यावर केली. महाविकास आघाडी सोयीचे राजकारण करतात. तिकडे बारामतीत सुनेला बाहेरचे म्हणतात, तर इकडे यवतमाळ-वाशिममध्ये लेकीला बाहेरची म्हणतात, अशी टीका त्यांनी केली. महायुतीच्या येथील उमेदवार राजश्री पाटील यांची सर्व नजर माहेरच्या विकासावर आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी लेकीसारखा सक्षम पर्याय असू शकणार नाही, असे ते म्हणाले. या मतदारसंघात जम्मू काश्मीरहून आलेल्यांना निवडून दिले, मग घरच्या लेकीला निवडून देणार नाही का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. प्रभू श्रीराम, बिरसा मुंडा यांच्या हाती धनुष्यबाण आहे. हाच धनुष्यबाण राजश्री पाटील यांच्या हाती आहे, असे फडणवीस म्हणाले. देशासमोर दोनच पर्याय आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे इंजिन सर्वसमावेशक असून सर्वांच्या बोगी सोबत घेऊन विकासाच्या दिशेने सुसाट सुटले आहे. दुसरे इंजिन राहुल गांधी यांचे आहे. या इंजिनाला एकही बोगी नाही. जे आहेत त्यांना सर्वांना इंजिन व्हायचे असल्याने हे इंजिन जागेवरच ठप्प आहे. त्यातही या इंजिनात राहुल गांधींसोबत सोनिया गांधी बसतील, उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवारांसोबत सुप्रिया सुळे बसतील. त्यात सर्वसामान्यांना बसायला जागाच मिळणार नाही, अशी उपरोधिक टीका त्यांनी केली. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार बुडवून काँग्रेससोबत हातमिळवणी केली तेव्हाच निष्ठावान शिवसैनिक दुखावले होते. एकनाथ शिंदे यांच्या रूपाने निष्ठावंत शिवसैनिकांना खरी शिवसेना मिळाली. शिंदेच्या शिवसेनेसमोर डुप्लिकेट शिवसेना टिकणार नाही, असेही देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनीही यावेळी विचार व्यक्त केले. सभेला महायुतीचे नेते, पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
मी राजश्री ताई आणि अशोक भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही काम हातामध्ये घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. पण एक भीती आहे, तुम्ही ज्यावेळी सीता मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा विचार कराल त्यावेळी पवार साहेब विचारू शकतात, फक्त सीता माताच का, इथे राम कुठे गेले? कारण त्यांनी विचारलं, म्हणाले अयोध्येच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामच का, त्या ठिकाणी सीता माता का नाही? आता पवार साहेबांचा मंदिरांचा काही फार संबंध नाही आहे, त्यामुळे त्यांना माहिती नाही की ते मंदिर रामललाचं म्हणजे बालरामाचं मंदिर आहे. आता बालरामासोबत सीता माता कशा असतील? म्हणजे एखाद्या फोटोग्राफरनी मला माझ्या लहानपणचा फोटो आणून दिला तर मी म्हणायचो, अरे माझी बायको नाराज होईल, ती माझ्यासोबत फोटो का नाही? पण बंधू भगिनींनो, यांची नीती अशीच आहे. एकीकडे बघा.